नमस्कार मंडळी, आज बनवत आहे मी आंबेगाव जुन्नरची फेमस अशी स्पेशल मासवडी आमच्या इकडची. तर त्यासाठी मी तीळ भाजून घेत आहे. तीळ चांगले थोडेसे तडतडायला लागले तर मी ते काढून घेतले आणि त्यानंतर खोबरंसुद्धा मी किसून ठेवलेलं होतं आणि त्याच्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनटसुद्धा मी ॲड केलं आणि ते चांगलं सोनेरी रंगावर थोडंसं परतून घेतलं. आणि याच्यासाठी लागणारा जो लसूण असतो, आमच्याकडे खूप मोठा लसूण भेटतो आणि तो थोडासा जास्त उग्र लागतो. आपल्या इकडे इंडियामध्ये कसे छोट्या पाकळ्या असतात, तर इथे खूप मोठ्या असतात. तर मी थोडाच घेतला आणि तोसुद्धा थोडासा परतून घेतला आणि आता हे सगळं मी बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. जर आपला मसाला जो वाटायचा आहे, ज्या मासवडीचा जो रस्सा असतो त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं आहे. कांदा कापून घेतला आहे, खोबरं घेतलं आहे, त्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर सगळं घेतलं आहे. त्यानंतर आता मी बाहेर चुलीवरतीच जाणार आहे. त्याआधी मी सारण तयार करण्यासाठी जे लागणारं आपलं तीळ, खोबरं आणि लसूण एकत्र करून मी वाटून घेत आहे. थोडं थोडंच वाटून घेत आहे, जास्त बारीक नाही करत आहे. थोडंसं मोठं ठेवलं तर चांगलं लागतं ते, दाताखाली आलं तरी मस्त छान लागतं ते. आता इथल्या खोबऱ्याची थोडीशी चव वेगळीच लागते आणि पाण्याचीसुद्धा. तर मासवडी तर आम्हा सगळ्यांना खूप आवडते. सगळं मी एकत्र छान मिक्स करून घेतलं. चूल पेटली आहे आणि हे बघा आपली नवीन चूल श्रीकांतने बनवलेली आणि त्यांनी मला चूल पेटवून दिली. आता मी चुलीवरच बाकीचा स्वयंपाक करणार आहे. चूल चांगली पेटलेली होती आणि त्यानंतर मी त्याच्यावरती आतमध्ये जो ते तवा वापरला तो मी बाहेर आणला आणि त्याच्यावरती आता मी कांदा परतणार आहे जो बारीक कट करून घेतलेला होता. आता बाकीचा स्वयंपाक मी चुलीवरती करणार आहे. श्रीकांतने छान चूल पेटवून दिली आहे मस्त अशी आणि चूल तर एकदम भारी झाली आहे.
जमलं का?
हो, एकदम मस्त. तर आता चुलीवरतीच बाकीचा स्वयंपाक होणार आहे.
फक्त आपल्या चुलीवर आता चिमणीची गरज आहे.
हा, चिमणी म्हणजे धूर पाठीमागे जाईल.
हा, पुढच्या आठवड्यात वगैरे इन्स्टॉल करू. पण धूर कमी झालाय खूप.
हो, खूपच कमी झालाय आणि एकदम भारी वाटतंय मला कुकिंग करायला एकदम नवीन चुलीवरती आणि एकदम छान ते सिमेंटचं केलं.
पुढं ढकलायची लाकडं. म्हणजे जो इकडचा धूर आता येतोय तो तिकडून निघू शकतो.
हां हो. हां हो.
शकतो बघ, इथून किंवा इथून. इथं आपण चिमणी लावणार आहे अशी.
हां ठीक आहे. चालतंय, चला मी आता माझं काम करते. कांदा चांगला परतून घेणार आहे.
थोडासा परतावा लागतो याला, कांद्याला. तर थोडीशी मी तयारी आतमध्ये केली, कारण की एवढं सगळं बाहेर आणायचं, परत हे करायचं. जानकी होती माझ्याबरोबर आणि मग श्रीकांत आणि जय जानकी आता बाहेर गेलेत, तर होम डिपोमध्येच गेलेत. दर महिन्याला पहिल्या आठवड्यामध्ये, महिन्याच्या आठवड्यामध्ये वर्कशॉप असतो, तर ते त्यांना तिकडे घेऊन गेलेत. तर मग मी माझं कुकिंग पूर्ण करते आणि आज माझी मैत्रीण येणार आहे डिम्पल आणि तिची फॅमिली येणार आहे. आणि आमचे एक फ्रेंड आहे जर्मनीचे, म्हणजे ते इथेच अमेरिकेमध्ये राहतात, तर त्यांनासुद्धा मासवडी द्यायची आहे. त्यांचा बड्डे आहे, तर त्यांना मासवडी खायला घालायची आहे. त्यांनी खाल्लेली मासवडी, पण परत एकदा त्यांना खायला घालायची आहे. आणि डिम्पलला तर माझ्या हातची मासवडी आवडतेच, <laughs> तर त्याच्यामुळे मी मासवडीचा आज बेत केला आणि मला पण खूप इच्छा झाली होती मासवडी खायची. तर चला आता मासवडी बनवून घेते. आणि बाहेर एकदम छान वातावरण आहे, पाठीमागे कढीपत्त्याचं झाड पण एकदम मस्त वाढलं आहे आमचं. आता परतून झालं आहे, आता मी मसाला भाजून घेणार आहे पूर्ण सगळा हा. तर कढीपत्ता काढला आहे आपल्या गार्डनमधला आणि हे सगळं आता कांदा आणि ते सगळं एकत्र टाकून भाजून घेते मी. आता सारण आपलं हे पूर्ण मी वाटून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी कांदा ॲड करणार आहे. कांदा ॲड केला, कोथिंबीर ॲड केली, आता मसाले ॲड करून घेऊ आपण. यामध्ये आता मी ॲड करते मीठ चवीनुसार. काश्मीरी रेड चिली पावडरसुद्धा ॲड केली मी विकतचीच. त्यानंतर त्यामध्ये हळद थोडीशी, थोडीशी लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. आता हे पूर्ण मिक्स करून घेणार मी हाताने आणि सगळीकडे असा मसाला लावून घेणार तो. सारण सगळं आता रेडी झालेलं आहे. मसालासुद्धा ऑलमोस्ट भाजून झाला आहे. आता मी काढून घेणार साईडला. आणि आता आपण मासवडीचं जे कवर असतं बेसनाचं, तर ते बनवून घेणार आहे. बेसन हटून घेऊ आता आपण याच्यावरती. बेसन रेडी झालं की मग लगेच मासवडी तयार करून घ्यायची, म्हणजे थापून घ्यायच्या मासवड्या. मसाला परतून झालेला आहे चांगला, तर आता आपण मासवडीची तयारी करून घेऊयात. कढई ठेवली आहे आणि कढई ही जुनी कढई आहे आणि ही चुलीवरतीच मी वापरते. तर तेल टाकू आपण.
त्यात टाकू हिंग, त्यानंतर जिरं टाकते मी आणि चुरगळलेला कढीपत्ता असा तोडून टाकते हाताने मी. मस्त कढीपत्त्याची चव आहे ना, खूप छान लागते. मस्त छान सगळं तेलात परतते. हिरवी मिरची, आलं लसणाची जी पेस्ट आहे ती मी केली होती, तर तीच आता मी टाकून घेते त्याच्यामध्ये. हळद, चवीनुसार मीठ.
पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर आता मी त्याच्यामध्ये थोडं थोडं करून बेसन सोडून बेसन हटून घेणार आहे. बेसन चांगलं हटून घेतलं आणि त्यातल्या गाठीसुद्धा फोडून घेतल्या आणि विस्करने चांगल्या गाठी फुटल्या. त्यानंतर पळीसुद्धा घेतली आणि त्याच्यानंतर पळीनेसुद्धा गाठी फोडून घेतल्या आणि वाफेवर चांगलं बेसन शिजवून घेतलं.
बेसन चांगलं हटून झालंय आणि शिजतंय पण आता चांगलं. हे काय मग त्यात कढई सोडायला लागलं ना, आणि पाण्याचा हात घ्यायचा आणि चेक करायचं की शिजलंय की नाही. पण बघते शिजलंय का, हाताला चिटकत नाही म्हणजे शिजलंय. हे काय, तर आता मस्त अशा वड्या थापून घेणार आहे मी. ओलं कापड करून घेतलंय, थोडंसं पाणी लावून घेते आणि हे थोडीशी कोथिंबीर अशी पेरणार आणि नंतर मग बेसन. आणि अशी करून घेणार मी.
तयार केलेलं सारण आता मी सगळीकडे इव्हनली पसरून घेत आहे आणि त्यानंतर थोडंसं प्रेस करून त्याच्यावरती एकदम चांगलं बसेल असं करून घेत आहे.
आणि अशी फोल्ड करायची की झाली फोल्ड. आणि असं थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा, दोन्ही साईडने दाबायची.
ही झाली मासवडी रेडी. झाली ना छान? आता ही काढून ठेवते. अशी उलटायची, अशी घ्यायची पराती. चला, मस्त अशा मासवड्या रेडी झाल्यात. मसालासुद्धा मी वाटून घेतला आहे, काळा मसाला. तर आता बाहेर जाऊन चुलीवरती रस्स्याला फोडणी देऊ, रस्सा तयार करून घेऊ. चूल परत पेटवली मी आणि आता मी ह्या मोठ्या हंडीमध्येच करणार आहे.
आता फोडणीमध्ये मी टाकत आहे थोडंसं हिंग, जिरं आणि त्यानंतर आपले घरातले मसाले, हळद, मिरची पावडर, काळा थोडासा मसाला आणि थोडासा चिकन मटन मसालासुद्धा मी टाकला. गार्डनमधला आपला कढीपत्ता, कढीपत्ता तर एकदम मस्त त्याची फोडणी बसते एकदम छान. आणि ह्या हंडीमध्ये जास्त मस्त मोठं होतं आणि ही चुलीवरती वापरतो आम्ही नेहमी म्हणून. आणि थोडंसं पाणी टाकलं आणि सगळा मसाला टाकून तरी सुटेपर्यंत परतून घेतलं आणि त्यामध्ये पाणी टाकलं ॲड, आपल्याला जेवढं हवं तेवढं मी पाणी ॲड केलं आणि मस्त तेल सुटेपर्यंत आधी मसाला परतून दिला आणि जाळ पण मस्त लागला होता चुलीला. आणि त्यानंतर साईडला मी पाठीमागे गरम पाणी तयार करायला ठेवलेलंच होतं आणि तेच गरम पाणी मी भाजीमध्ये ॲड केलं, म्हणजे तरी एकदम छान वरती येते आणि तरी आपली जशीच्या तशी आणि चवसुद्धा तशीच राहते गरम पाणी वापरल्यानंतर मस्त. आणि जय पण मध्येच आला, तो बोलला की मलासुद्धा आई स्टर करू दे, तू मसाला कसा परततीये. तर तो आला आणि त्याच्या हाताला पण मी धरला आणि म्हटलं धर बाबा तू कर, कारण की त्याचा तो रडायला लागला की नाही मला पण कुकिंग करू दे आई, कुकिंग आई कुकिंग. मग तो आला, त्याचा छोटासा हात धरला, हे काय त्याचा छोटासा हात आला आणि तो म्हणत होता आई मला पण स्टर करू दे. मग त्याला पण स्टर करून दिलं आणि त्यानंतर मग तो गेला आतमध्ये. अशीच लहान मुलं करतात म्हणून चुलीवरती स्वयंपाक करायला मुलांना कुणीतरी सांभाळणारं हवं, ते श्रीकांतने काम केलं. आणि जे थोडंसं बेसन उरलेलं होतं तर ते सुद्धा मी ह्या मसाल्यामध्ये ॲड करून घेतलं आणि त्यानंतर पाणी टाकलं गरम. भाजीमध्ये त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि जेवढं पाणी हवं होतं तेवढं मी आधीच टाकून घेतलं. आता मी वड्या कट करून घेत आहे. सगळ्या साईडचं जे असतं ते आधी कट करून घेतलं आणि नंतर आता मी वड्यात कट करून घेत आहे. मस्त शेप झालेला होता आणि वड्या मी थोड्या मोठ्या मोठ्याच कट केल्या आणि डब्यामध्ये एकत्र अशा ठेवून दिल्या, कारण की मैत्रीण माझी अजून यायला उशीर होता. तर ह्या सगळ्या आपल्या वड्या रेडी झालेल्या आहेत मस्त अशा आणि रस्सालासुद्धा एकदम अशी छान तरी आलेली होती आणि तो चुलीवरती एकदम संथ आचेवर उकळत होता आणि त्यानंतर कोथिंबीरसुद्धा ॲड केली. तर किती छान तरी आली आहे ना त्याच्यावरती. तर मस्त असा आपला रस्सासुद्धा रेडी झालेला आहे. त्यानंतर माझी मैत्रीणसुद्धा आली आणि तिची मुलं माझ्या मुलांबरोबर खेळत होती.
आली जय दीदी आली आहे ना?
आणि हे बघ.
मावशी कुठे गेली मावशी?
सँडविच मग आम नम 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 नम.
<laughs>
नम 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 नम.
No, no, no. माझ्या मैत्रिणीने माझ्या मुलांसाठी गुळपापडी बनवून आणली होती, जी त्यांच्याकडे फेमस आहे आणि तिने खूप सुंदर बनवली होती. मी सुद्धा टेस्ट करून बघितली, खूप छान होती. माझी मैत्रीण डिंपल आली आहे. मी चेंज केलं, आता चूल पेटवायची आणि चुलीवरती भाकरी करणार आहे. चूल पेटवायची आहे परत एकदा. तर आता मी चुलीवरती भाकरी बनवत आहे. त्यासाठी आधी मी गरम पाणी करून घेतलं. इथे बाजरी आणि ज्वारीचं मिक्स भाकरी मी बनवत आहे, कारण की फक्त बाजरीच्याच बनवलं ना तर थोड्याशा कडवट लागतात, कारण की जास्त दिवसाचं पीठ असतं. इथे डिंपल माझा व्हिडिओ काढत होती आणि आम्ही सगळे मिळून मजा मारून गप्पा करत होतो सगळ्या आणि त्याच्यातच आमचं मस्त काम चालू होतं. तिनेसुद्धा मला भाकरी करण्यासाठी भाकरी भाजण्यासाठी मदत केली. त्यानंतर मी सगळ्या पटपट भाकरी 4-5 भाकरी थापून घेतल्या आणि मुलांसाठी चपात्यासुद्धा केल्या होत्या आतमध्ये. तर मुलांना ऑलरेडी भूक लागली होती, तर डिंपल त्यांना सगळ्यांना आतमध्ये जेवायलासुद्धा देत होती. मुलांनी जेवण केलं आणि मी सगळ्या भाकरी मस्त छान थाप आणि चुलीवरच्या भाकरीची चव ही वेगळीच. पण आपली इंडियातले जर भाकरी जर पीठ असतं तर अजून मस्त मजा आली असती. पण आता काय करणार, आपल्याला जे आहे ते आम्ही त्याच्यामध्ये ॲडजस्ट करतो. आणि तशीच तव्यावरतीच मी भाकरी भाजत होते, कारण की आहार एवढा पडलेला नव्हता. आणि त्यानंतर मी रस्सा परत चुलीवरतीच गरम करायला ठेवलेला होता. भाकरी झाल्या आणि आता सगळ्यांसाठी आम्ही ताटं बनवून घेत आहे आणि सगळे एकत्रच आम्ही जेवायला बसणार होतो. आणि मुलांना सगळ्यांना आम्ही आधी खायला घातलेलं होतं. मुलं सगळी जेवली, त्यानंतर आम्ही चौघेसुद्धा जेवायला बसलो आणि त्यांनाच विचारू आपण कशी झाली होती मासवडी. तसं त्या दोघांना मी केलेली मासवडी नेहमीच आवडते, तर परत विचारू आपण त्यांना कशी झाली आहे मासवडी. ते कसं झालंय?
एक नंबर.
एक number.
Nice. Thank you for
<laughs> काय नाही.
एकदम भारी.
कसं झालंय?
आता मस्त शांती.
जेव जेव जेव.